श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांना माझा मानाचा मुजरा आणि सर्व भक्तगणांना श्री स्वामी समर्थ. आज आपण एक वेगळा विषय घेऊन आलेलो आहोत. तर आजचा विषय आहे चित्ताची एकाग्रता. आजच्या या धकाधकीच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपलं चित्त अर्थातच मन कसं स्थिर राहील, कसं जागेवर राहील हे आपल्याला बघायचं आहे. आज हे युग आधुनिक युग आहे. इथे इंस्टाग्राम आहे, व्हॉट्सॲप आहे, फेसबुक आहे, TV, media आणि नाना प्रकार यामुळे आपलं मन जागेवर राहत नाही, चित्त थाऱ्यावर राहत नाही. अनेक उपाय करूनही आपण त्यावर लक्ष केंद्रित करू शकत नाही. आणि यासाठीच आपण आपलं चित्त थाऱ्यावर कसं ठेवायचं हे एका गोष्टीद्वारे पाहणार आहोत. तर चला तर बघूया स्वामी विवेकानंद यांची एक गोष्ट, चित्ताची एकाग्रता. शिकागो येथील सर्वधर्म परिषदमध्ये स्वामी विवेकानंद आत्मसाक्षात्कार या विषयावर बोलत होते. त्या ठिकाणी 4 दिवसापासून ते आत्मसाक्षात्कार विषयावर बोलत होते. हिंदू धर्मांची विविध रहस्य उलगडून सांगणाऱ्या तत्त्वज्ञानाचे तेथील लोक फार फार प्रभावित झाले. प्रवचनातील स्वामींचा एक न एक शब्द त्यांच्या सहवासातील दोन भगिनी आठवत होत्या, पाहत होत्या आणि स्वामींकडे बघून त्यांचे आचरणही बदलत होते. स्वामींचे रूप बघून त्या खूप प्रभावित झाल्या होत्या. गौरवर्ण पिळदार शरीरावर स्वामीजींचा तो भगवा पोशाख अधिकच खुलून दिसत होता. पण एकदा जेव्हा भगिनी स्वामीजींना पाहतात तर स्वामीजी चक्क आरशात बघत होते आणि स्वतःचं रूप न्याहाळीत होते. तेव्हा भगिनी त्यांना म्हणाल्या की स्वामीजी, तुम्ही आम्हाला सतत म्हणता की आपल्या सौंदर्यात अडकू नये, स्वतःच्या सौंदर्याकडे बघू नये, त्याकडे दुर्लक्ष करावे, त्यानेच चित्त एकाग्र होतं. आणि आज तुम्ही चक्क आरशात आपले सौंदर्य न्याहाळत आहे, स्वतःच्याच मोहात पडत आहे. स्वामीजींनी त्यावर खूप छान आणि मार्मिक उत्तर दिले. ते म्हणाले, भगिनींनो, तुमची अडचण वेगळी आहे आणि माझी अडचण निराळी. आरशात पाहिल्यावर तुम्ही स्वरूपाच्या मोहात अडकता. आरसा हा मानवी सौंदर्याचे प्रत्यक्ष दर्शन करणारा आहे, मात्र माझ्यासाठी फार मोठे काम करतो. माझ्या चित्ताच्या एकाग्रतेने परमेश्वराच्या सानिध्यात प्राप्त होणाऱ्या परमानंदात मी बुडतो आणि इतका मग्न होतो की त्यांच्या चिंतनातून आणि मननातून मी बाहेर पडू शकत नाही. आणि मी माझे मन, माझे विचार, माझे शरीर साऱ्यांचा मला विसर पडतो आणि मी वास्तवांच्या फार फार दूर जातो. आता हेच बघा ना, ही वेळ माझ्या प्रवचनाची आहे, पण मी आरशासमोर उभा आहे.
तर या गोष्टीतून स्वामीजी सांगू इच्छितात की मी ध्यानात इतका असतो, मी ईश्वराशी इतका एकरूप होऊन जातो, जेव्हा मी ध्यान करतो तेव्हा माझी तल्लीनता ईश्वरासोबत जुळते आणि मग मी कोण आहे याचा मला विसर पडतो. पण हा आरसा मला त्यातून बाहेर काढतो. जेव्हा मी आरशामध्ये बघतो तेव्हा माझे प्रतिबिंब जेव्हा मला आरशात सांगतं की तू स्वामी विवेकानंद आहे आणि तू या भौतिक जगामध्ये काही कार्य करायला आलेला आहे, तेव्हा माझी भगवंताशी असलेली जी तंद्री आहे ती सुटते, असं स्वामीजी भगिनींना सांगतात. आणि खरोखरच भगिनी हे उत्तर ऐकून अगदी आनंदित होतात की आपला आरशात बघण्याचा दृष्टिकोन, आपण सौंदर्य बघतो, पण स्वामीजी आरशात बघतात तेव्हा त्यांना मी कोण आहे याची जाणीव करून देणारा हा आरसा आहे. तर चित्ताची एकाग्रता ठेवणे फार कठीण आहे, पण स्वामीजी म्हणतात की चित्ताच्या एकाग्रतेसाठी शरीर, मन आणि विचारांच्या भव्य भिंती ओलांडून जावे लागते. तेव्हा मनुष्य विचारशून्य कसा होतो, निर्विचार अवस्थेतून आत्म्याची प्रचिती कशी येते हे आपल्याला इथे या कथेतून समजत आहे. आणि एकाग्र चित्तेनेच आपण सगळं कार्य खूप छानपणे करू शकतो, त्या ईश्वराशी एकरूप होऊ शकतो, मानवतेशी मानवतेप्रमाणे वागू शकतो आणि एक योग्य व्यक्ती आणि योग्य स्वामी भक्त म्हणून या जगात वावरू शकतो. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.